हा जो विषय आहे तो माझा नाही तो तुमचा विषय करण्याची संधी मिळाली याच्यापेक्षा काय शकते असू शकता माझ्या आयुष्यात साहेबांचा काम काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे तुम्ही एवढी मोठी तीनदा मला आमदारकी मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिला मी अजून काय मान्य करू मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या सोलापूर साठी स्वतःसाठी बघितले स्वप्न पूर्ण करण्यात हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता उन्हा त्रेचाळीस डिग्री मध्ये देखील काम केलं उन्हा देखील रामला प्रत्येक माझे भूत काउंटिंग प्रत्येक बीएलओ प्रत्येक कार्यकर्त्या घरोघरी जाऊन तांत्रिक वाटप केला सगळ्या सगळ्यांचे मनापासून आध आभार मानते तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिंमत दिली तुम्ही मला आधार दिला आज जे आनंद आहे ही नसती तर शिंदेचा घडले नसते सोलापूर सोलापूरसाठी आणि देशासाठी आणि म्हणून तुमच्या ताकदीत तुमच्या आशीर्वादात जादू आहे या सगळ्या इलेक्शनच्या काळात थोडीशी थोडा राग येतो त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी मी माफी मागते क्षमा मागते पण ह्या मी नक्कीच माझ्या देखील स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करा त्यांचं मग काय गेलं नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप लोक बघत आहेत हे तुम्हाला दिसून आलं मला एका शेतकऱ्याने काही का निश्चिंत राहा शांततेत क्रांती इकडे आणि मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेट वर दाखवली ईव्हीएम मध्ये तुमची ताकद दाखवली कोणी काही बोललं नाही मोदी पासून सगळे येऊन गेले आणि की तुम्ही बरोबर ते म्हणून ते हमको नाही मोदी को वोट देखे वोट दो तर तुम्ही तुम्हालाच माहिती आता पराभव पराभव हा हुकुमशाहीचा झालाय पराभव हा जातीवाद धर्म जात पातीची ही कीड आपल्या सोलापूरला एक भाजपची लोक लावायचा

एकाला साथ दिला आणि आज त्याचे नतीजे आपल्या पूर्ण देशभरात हे चार सो पार झाले आणि मी तुम्हाला शब्द देते वचन देते की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सोबत सेवेसाठी आहे लोकशाही जिवंत आहे लोकशाहीची चळवळ ही निवडणूक नव्हती आणि म्हणून तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते प्रत्येक नेता या ठिकाणी लढला संघर्ष केला जितना बरा संघर्ष उतनी शानदार पंढरपूर गोवर मांगावेडा खास करून मनापासून उत्तर दक्षिण अक्कलकोट मनापासून नतमस्तक होते त्या सगळ्यांच्या समोर प्रत्येक शेतकरी प्रत्येक मजदूर प्रत्येक कामगार प्रत्येक महिला प्रत्येक तरुण प्रत्येक तरुण ज्यांनी पहिल्यांदा मतदान केलं दा। आणि प्रत्येक मनापासून आभार मानते तुम्ही नसता तरी शक्य नसत तुमचा आशीर्वाद नसता तो हिंमत आणि तो धीर मी खरंच सांगते त्या काही चारसं वाद आणि एवढं सगळं यांचं होत मनात तुम्ही धीर आणि हिम्मत दिली असेल तर तुम्ही हिंमत आणि तो धीर दिला आणि तेवढाच मी आता तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात वचन आहे हे मी तुम्हाला वचन देते सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानते लतमस्तक होते आणि